लोकसभेच्या 2024च्या निवडणुकीदरम्यान होऊ घातलेल्या प्रचार दौऱ्याच्या सभेमध्ये आपल्या सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्राच्या ज्यांच्या नेतृत्व करतात असे सुनील बापू केदार, माजी मंत्री, जिल्हा परिषदच्या अध्यक्षा माननीय मुक्ताताई कोकाटे, या तालुक्याचे अध्यक्ष भागवतजी, खरेदी विक्रीचे सभापती बाबारावजी कोळे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती पाटील साहेब, आम आदमी पार्टीचे नेते, राष्ट्रवादी पार्टीचे नेते व सर्व बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण ज्यावेळेस साहेबांनी सावनेर विधानसभेची मिटिंग घेतली होती, त्याच्या अगोदरच सर्व जिल्ह्यामध्ये आपल्या लोकसभेचा उमेदवार कोण आहे हे दिल्लीला आणि मुंबईमध्ये सर्व काँग्रेसींना, काँग्रेस नेत्यांना साहेबांना ठणकावून सांगितलं की आमचं नाव हा आहे. आपण गडचिरोलीला गेलो होतो त्यावेळेस पण साहेबांनी तिथं आपल्या महाराष्ट्र राज्याचे पर्यवेक्षक जे आहे चेनी तगलाजी, त्यांनाही सर्व नेत्यांच्या समोर सांगून दिलं होतं की आमची उमेदवार रश्मी बर्वे हीच आहे. आणि आपण सर्व लोक मागील 3-4 महिन्यापासून त्या पद्धतीनं साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये कामाला लागलेलो होतो. ऐन वेळेवर भारतीय जनता पार्टीच्या सर्वेमध्ये त्यांनी स्वतः ते सर्वे केलेला होता. त्या सर्वेमध्ये दोन दोन, एकदा नाही तीनदा सर्वे केला त्यांनी. तिन्ही सर्वेमध्ये सर्व नाव बदलू बदलू त्यांचे अपोजिशनचे उमेदवार जे आहे, कधी तुमाने साहेबांच्या, कधी पारवे साहेबांच्या, कधी दुसरे दुसरे जे जे त्यांना उमेदवार उभे करायचे होते, सर्वांच्या माध्यमातून कॉम्पिटिशन करून त्यांनी सर्वे केला. तर कोणत्याही सर्वेमध्ये फिट बसत नव्हते त्यांचे उमेदवार. त्या कारणाने मग त्यांनी कट रचला आणि एक कट रचून त्यांनी त्या व्हॅलिडिटी रद्द करून आपला उमेदवार कसा अपात्र होईल त्यांनी ठरवलं आणि त्याप्रमाणे प्रशासनाने कारवाई केली. हे सर्व करत असताना निरंतर साहेबांच्या लक्षात आलं की हे सरकार कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणताही स्तर गाठू शकते, हे सरकार किती खाली जाऊ शकते, हे साहेबांनी लक्षात आलं आणि त्यांनी सबस्टिट्यूट म्हणून माझे नाव टाकलं.
ही तिकीट करते वेळेस जेव्हा जेव्हा त्रास झाला असेल किंवा सबस्टिट्यूट म्हणून साहेबांना माझ्या नाव करायच्या वेळेस प्रत्येकाला समजावं लागलं की लोकसभा रामटेक रश्मी बर्वे लढत नाही आहे, की मी जे सांगेल त्यांना लढवायचे आहे मला, म्हणून मी माझ्या जबाबदारीवर तिकीट मागत आहे आपल्याला. आणि दिल्लीनी साहेबांच्या शब्दाला मान ठेवला आणि कोरा एबी फॉर्म दिला. म्हणून बंधूंना आपल्या सर्वांना सांगते की ज्या पद्धतीने साहेबांनी दिल्लीला आपला शब्द ठेवलेला आहे, तसा आपल्या रामटेक लोकसभेमध्ये आणि विशेष करून आपल्या सावनेर मतदारसंघामध्ये साहेबांच्या मान ठेवायच्या आहे. ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. उमेदवार जरी मी असलो पण आज प्रतिष्ठा आपल्या साहेबांची पणाला लागलेली आहे. ही जपण्याकरिता आपल्याला दिवस रात्र एक करावं लागेल. खूप कष्ट असं आम्ही सामोरं करणार आहेत आपल्यासोबत, आपल्याला खूप त्रास होणार आहे इलेक्शनमध्ये, हे आपण गृहीत धरून घ्या. आम्ही मागील ज्या ज्या दिवसापासून उमेदवारी रश्मी बर्वे राहील असं माहीत पडलं विरोधकांना, त्या दिवसापासून आमचा छळ करणं सुरू आहे. साहेबांना प्रत्येक वेळेस माहीत आहे कशा कशा प्रकारे खोटे गुन्हे दाखल करायचे, कशा प्रकारे खोटे अफवा पसरवायची, सर्व प्रयत्न आपल्या त्यांनी करून टाकला आहे की रश्मी बर्वे उमेदवार राहायला नाही पाहिजे. पण साहेबांनी रश्मी बर्वे नाही, बर्वे राहायलाच पाहिजे म्हणून पूर्ण ताकद लावली आणि बर्वेच हा उमेदवार आहे. रश्मी असली तरी काय, श्यामकुमार बर्वे आणि रश्मी बर्वे काही वेगळी नाही आहे. साहेबांना जिद्दीने हा इलेक्शन जिंकलेला आहे. मागे आम्ही 2 दिवसा अगोदर उमरेडमधून प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाला गेलो होतो. त्यावेळेस त्या सावनेरच्या ज्या जिथून आपल्या विरोधी उमेदवार आहे तो जोश बघण्यालायक होता, तो रोष बघण्यालायक होता त्या उमेदवाराच्या विरोधात. ज्या पक्षाजवळ उमेदवारच नाही आहे तो पक्ष खरंच आपल्यासोबत लढू शकतो का? का गरज पडली त्यांना काँग्रेसवाल्यांच्या उमेदवार, काँग्रेसमधून आमदारांना न्यायची आणि लोकसभा लढवायची? एकही उमेदवार नव्हता त्यांच्याकडे, माजी आमदार, माजी खासदार. 10 वर्ष ज्यांनी खासदारकी भोगली त्या उमेदवाराची तिकीट कोणत्या कारणामुळे कापली त्यांनी, हा प्रश्न आपण सर्वांनी विचारायला पाहिजे. त्यांचे जेव्हा लोक येतात प्रचाराला तेव्हा त्यांना माहीत आहे की सुनील केदार साहेबांनी हे इलेक्शन रामटेक लोकसभा आपल्या अंगावर घेतलेलं आहे. ती सर्वात मोठी भीती आहे.
हॅलो,
म्हणून कसं तरी काहीतरी जमन का हा फक्त प्रयत्न आहे, त्यांच्या केविलवाला प्रयत्न आहे.
KTM मॉलमध्ये या ना. KTM मॉलमध्ये, KTM मॉलमध्ये या.
ज्या दिवशी त्यांनी रश्मी बर्वेचा फॉर्म कट झाला त्याच्यात समाधान झालं नाही त्यांच्यावर.
ये ना KTM मॉलमध्ये.
श्यामकुमार बर्वेच्या कसा फॉर्म कट होईल त्याच्यात प्रयत्न लागला. रात्री 9 वाजले आम्हाला स्क्रुटनी करताना. फक्त कारण एकच आहे का हा उमेदवार सुनील केदार साहेबांचा आहे. हीच भीती त्यांच्या मनात एवढी घर करून घेतलेली आहे की त्यांना वाटते की आपण खूप कमजोर आहे. आणि खरी एक गोष्ट आहे, आज बाजार समिती जिल्ह्यातल्या जेवढ्या बाजार समिती आहेत त्याच्यापेक्षा जास्तीत जास्त बाजार समिती आपल्याकडे आहे. 11-11 पंचायत समिती आपल्याकडे आहे, जिल्हा परिषद ताकद आपल्याकडे आहे. त्याच्यामुळे त्यांना वाटते की रामटेक ग्रामीण भागामध्ये, रामटेक लोकसभेमध्ये ते कितपर्यंत आपल्यासोबत लढणार आहे. केंद्राच्या शासन त्यांच्या आहे, राज्याच्या शासन त्यांच्या आहे, तरी ते कमकुवतपणे आपल्यासमोर कटकारस्थान रचून त्यांनी प्रयत्न करत आहे की कसं तरी आम्ही इथं आपली लाज राखल्या पाहिजे. पण मला पूर्ण विश्वास आहे की केदार साहेबांचे जेवढे कार्यकर्ते आहेत, तुम्ही तर नशीबवाले आहे का आपल्याला आमदार म्हणून नेहमी आपल्याला संपर्कात राहतात. आम्ही पण आमच्या आमदार असतानाही साहेबांच्या नेहमी संपर्कात असतो. सर्व कामं आम्ही जिल्ह्यातले सर्व कार्यकर्ते त्यांच्याकडून काढून घेतो. 2007 पासून मी राजकारणात पाय ठेवला. प्रथम ग्रामपंचायत सदस्य बनलो 2007 मध्ये आणि त्याच रेजिममध्ये साहेबांच्या संपर्कात आलो. साहेबांनी बाजार समितीवर मला घेतलं. त्याच्यानंतर 2012 मध्ये जिल्हा परिषद तिकीट दिली साडे सर्कलमधून, वाशिम तालुक्यातून. 2019 मध्ये पुन्हा जिल्हा परिषद तिकीट दिली, जी महिला असल्यामुळे रश्मी लढली. आणि त्या रश्मीचे काही अनुभव असताना फक्त बबलू हा माझ्या इमानदार कार्यकर्ता आहे हे बघून माझ्या कोणता राजकीय पाठीमागे कुणीच असा खूप मोठा हात नाही आहे की माझे वडील, माझे खानदानी काहीतरी मी खूप मोठ्या परिवारातून आहे, सर्वसाधारण परिवारातून आलेलो आहे. तरी पण एक मिनिट विचार नाही केला, बबलू आपल्यासोबत एवढ्या वर्षापासून आहे, बबलूला काही दिलं नाही, आपला जिल्हा परिषद अध्यक्ष बनवलं साहेबांनी. जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम करते वेळेस ज्या पद्धतीने रश्मीने काम केलं त्या पद्धतीनं साहेबांना वाटलं की नाही आपण यांना लोकसभेला पाठवलं पाहिजे म्हणून लोकसभेसाठी संपर्क केला. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की साहेब कधीच भेदभाव करत नाही. साहेबांनी कधी बघितलं नाही का हा करोडपती आहे का श्रीमंत आहे का गरीब आहे. ज्याच्यात जे गुण दिसले त्यांना त्याला तिथं पाठवायचं. साहेबांची एक पद्धत आहे की सत्ता परिवर्तन झाले पाहिजे आपल्याकडून. आपणच कितपर्यंत राहायचं सत्तेवर, आपल्या खालच्या लोकांनी पण वर आले पाहिजे. ते प्रयत्न त्यांनी आपापल्या नेहमीच्या त्यांच्या जे निर्णय आहे त्याच्यातून आपण बघितलं असेल, कितीतरी बाजार समिती सभापती, कितीतरी पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, सभापती या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते की साहेब कधी हे बघत नाही का हा करोडपती आहे का लखपती आहे. एवढी मोठी उमेदवारी दिल्यावर साहेबांनी कधी विचारलं तुझी तयारी काय आहे म्हणून. आज आपल्या अंगावर इलेक्शन घेऊन लढत आहे, मला आजपर्यंत विचारलं नाही की तुझी तयारी आहे का नाही. नाहीतर नेते पहिले विचारलं तयारी काय आहे तुझी वाली.
अशा नेतृत्वाला आपल्याला जपायचं आहे, कारण की आज दिल्लीमध्ये आपल्या साहेबांमुळे तीन तीन लोकसभेचे तिकीट आपल्या विदर्भामध्ये साहेबांच्या शब्दावर मिळालेली आहे. दिल्लीत साहेबांनी जे वजन तयार केलेलं आहे, त्या वजनाला जपण्याकरिता म्हणून फक्त मी आपल्याला हात जोडून विनंती करायला लागलो की हा इलेक्शनमध्ये आपल्याला साहेबांना विजय करायचा आहे. उमेदवार जरी मी असलो, पण साहेबांना बघून आपल्याला मतदान करायचं आहे. एवढे बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.